नमस्कार. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचं वातावरण आहे. येत्या 20 नोव्हेंबरला राज्यातील जनता आपले प्रतिनिधी विधानसभेत पाठवण्यासाठी मतदान करणार आहेत. प्रचाराची जोरदार रणधुमाळी सध्या राज्यभर सुरू आहे. मोठमोठ्या नेत्यांच्या सभा राज्यात विधानसभा निवडणुकांचं जे वातावरण आहे ते ढवळून काढताना दिसत आहेत. रायगड जिल्ह्यात 7 विधानसभा मतदारसंघात 7 सदस्य विधानसभेत पाठवण्यासाठी मतदान होणार आहे. 7 विधानसभा मतदारसंघांपैकी रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघ सध्या सर्वाधिक चर्चेत आहे. त्याचं कारणही तसंच आहे. या मतदारसंघातून सुधाकर घारे हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहेत. खरं तर या मतदारसंघाला अपक्ष उमेदवार निवडून गेल्याची परंपरा नाही आहे. तरीही सुधाकर घारे यांनी जो काही प्रचाराचं जे काही वातावरण सुरू केलं आहे, जे तयार केलं आहे आणि त्यांना जो काही प्रतिसाद मिळतोय ते पाहता सुधाकर घारे यांनी आपल्या नावाची हवा मतदारसंघात निर्माण केली आणि मतदार त्यांचं स्वागत करताना ठिकठिकाणी दिसत आहे. त्यामुळं एक वेगळ्या प्रकारची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. हे सगळं जरी सुरू असलं तरी आपण आज जी चर्चा करणार आहोत ती मतदारसंघातील जे काही सगळ्या पक्षांचे जे काही उमेदवार आहेत, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी आणि अपक्ष असलेले सुधाकर घारे यांच्या संदर्भात नेमकी परिस्थिती या मतदारसंघात काय याचं एक विश्लेषण करण्याचा छोटासा प्रयत्न आपण आज या माध्यमातून करणार आहोत. खरं तर हा मतदारसंघ शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांचा आहे. महेंद्र थोरवे या मतदारसंघातून 2019 मध्ये निवडून गेले. त्यांनी त्यावेळचे राष्ट्रवादीचे उमेदवार सुरेश लाड यांचा 18,000हून अधिक मतांनी पराभव केला होता. त्यापूर्वी 2014ला महेंद्र थोरवे शेतकरी कामगार पक्षाकडून उभे राहिले होते आणि सुरेश लाड यांनी त्यांचा त्यावेळेस पराभव केला होता. म्हणजे 2014, 2019 या दोन निवडणुका सुरेश लाड विरुद्ध महेंद्र थोरवे असा सामना झाल्याचं मतदारसंघाने पाहिलंय. खरं तर आपण 2000 म्हणजे 1999 पासूनचा जर विचार केला, 5 निवडणुका जर का मागे जायचं ठरवलं तर 5 निवडणुकांमध्ये 3 वेळा सुरेश लाड आमदार होते आणि एक वेळा देवेंद्र साटम आमदार होते आणि आता 2019ला महेंद्र थोरवे आमदार होते. म्हणजे आलटून पालटून हा मतदारसंघ कधी राष्ट्रवादी कधी शिवसेना असा आलटून पालटून हा मतदारसंघ दोन्ही पक्षांकडे राहिल्याचं चित्र 5 ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आपण जर 1999चा विचार केला तर 1999ला सुरेश लाड पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे गेले होते. राष्ट्रवादीची नुकतीच स्थापना झाली होती. म्हणजे शरद पवारांनी 10 जून 1999ला मुंबईमध्ये राष्ट्रवादीची स्थापना केली आणि काँग्रेसमधून बाहेर पडून राष्ट्रवादी हा नवीन पक्ष निर्माण केला आणि पहिल्यांदाच शरद पवारांचा पक्ष 1999च्या निवडणुकीत विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं गेला. सुरेश लाड ही त्यापैकी एक उमेदवार होते. 1999मध्ये सुरेश लाड यांच्यासमोर काँग्रेसचे वसंत भोईर यांचं आव्हान होतं.
दोन्हीही कर्जतचे उमेदवार होते. खरं तर त्यावेळेस शेतकरी कामगार पक्षाबरोबर राष्ट्रवादीची आघाडी होती. विधानसभा आणि लोकसभा अशा एकत्रित निवडणुका झाल्या. रामशेठ ठाकूर त्यावेळेस लोकसभेचे उमेदवार होते आणि दोन्ही निवडणुका एकत्र झाल्याचा फायदा सुरेश लाड यांना झाला आणि सुरेश लाड 1999मध्ये आमदार झाले. 5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर 2004ला पुन्हा निवडणूक झाली. 1999मध्ये सुरेश लाड यांच्यासमोर वसंत भोईर यांचं आव्हान होतं, जे काँग्रेसकडून उमेदवार होते. तर म्हणजे त्या 1999च्या निवडणुकीत खरं तर देवेंद्र साटम हे विद्यमान आमदार होते, त्यावेळेस त्यांचा पराभव करून सुरेश लाड आमदार झाले होते. 2004ला पुन्हा निवडणूक झाली. देवेंद्र साटम विरुद्ध सुरेश लाड म्हणजे आजी माजी आमदारांचा सामना झालाच, परंतु 1999ला काँग्रेसकडून वसंत भोईर जे उमेदवार होते त्यांचे लहान बंधू संतोष भोईर हे शेका पक्षाकडून सुरेश लाड यांच्यासमोर उभे राहिले. खरं तर तिरंगी लढत झाली आणि त्या तिरंगी लढतीचा फटका बसला, सुरेश लाड पराभूत झाले आणि देवेंद्र साटम यांनी पराभवाचा वचपा काढत पुन्हा एकदा विधानसभेत जाण्याचा आपला मार्ग मोकळा केला. खरं तर ह्या दोन निवडणुका झाल्यानंतर सुरेश लाड पहिल्यांदा आमदार झाले, नंतर पराभूत झाले, परंतु 2004 टू 2009 हा 5 वर्षाचा जो काय कार्यकाळ आहे तो जर आपण पाहिला, आपण जर मागे जाऊन त्याचं जर का विश्लेषण केला, अभ्यास केला तर सुरेश लाड यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पुन्हा मतदारसंघ बांधण्याचं काम केलं. 2009ला ते पुन्हा निवडणुकीला सामोरे गेले. 2009च्या निवडणुकीत शिवसेनेत बंडखोरी झाली आणि देवेंद्र साटम यांच्या विरोधात, म्हणजे देवेंद्र साटम त्यावेळेस आमदार होते, देवेंद्र साटम यांना विधानसभेची उमेदवारी शिवसेनेने देऊ नये अशी कर्जत आणि खालापूरमधल्या अनेक शिवसेनेच्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची भावना होती. परंतु शिवसेनेच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा देवेंद्र साटम यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यावेळेस हनुमंत पिंगळे यांनी बंडखोरी करत तिरंगी लढत पुन्हा त्यावेळेस झाली. हनुमंत पिंगळे यांनी बंडखोरी केल्याचा फटका शिवसेनेला बसला. शिवसेनेचे 2 भाग झाले होते आणि पुन्हा एकदा सुरेश लाड 2009 मध्ये विधानसभेत पोहोचले. 5 वर्षे त्यांनी चांगलं काम केलं. 2014च्या निवडणुकीत पुन्हा तशीच परिस्थिती उद्भवली. 2009ला ज्यांनी बंडखोरी केली होती त्या हनुमंत पिंगळे यांना 2014च्या निवडणुकीत शिवसेनेने अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी दिली. त्यावेळेस खरं तर महेंद्र थोरवे इच्छुक होते, परंतु महेंद्र थोरवे यांना डावलून, कारण महेंद्र थोरवे यांनी त्या काळात संघटना बऱ्यापैकी बांधली होती, शिवसेनेची उभारणी केली होती, जी काय पडझड झाली होती रोखली होती आणि संघटना एक संघ ठेवण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे यांनी केला होता. परंतु त्यांना डावलून 2009ला ज्यांनी बंडखोरी केली त्या हनुमंत पिंगळे यांना उमेदवारी देत महेंद्र थोरवे यांना उमेदवारी नाकारण्यात आल्याने आयत्या वेळेला महेंद्र थोरवे यांनी शेका पक्षाची उमेदवारी घेतली. पुन्हा तिरंगी लढत झाली आणि तिरंगी लढतीचा फायदा पुन्हा एकदा सुरेश लाड यांना झाला. महेंद्र थोरवे पराभूत झाले, सुरेश लाड पुन्हा आमदार झाले आणि शिवसेनेची अधिकृत उमेदवारी घेतलेले हनुमंत पिंगळे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. 2014च्या निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा पराभूत झाल्याच्या दुसऱ्या दिवसापासून शिवसेनेचं संघटन बांधण्यास सुरुवात केली. 5 वर्षे त्यांनी मेहनत घेतली आणि पुन्हा 2019च्या निवडणुकीला ते सामोरे गेले. विशेष म्हणजे जे काही बंडखोरी होत होती इतकी वर्ष कर्जत विधानसभा मतदारसंघात, ते रोखण्याचं महत्त्वाचं काम महेंद्र थोरवे यांनी 2019 मध्ये केलं आणि त्याचा फायदा असा झाला की त्यांच्यासमोर एकही उमेदवार उभा नव्हता, शिवसेनेत बंडखोरी झाली नाही, सगळ्यांनी मिळून एक मुखाने महेंद्र थोरवे आमदार झाले पाहिजेत, म्हणजे या मतदारसंघात शिवसेनेचा आमदार झाला पाहिजे अशी भूमिका घेतली आणि महेंद्र थोरवे निवडणुकीला सामोरे गेले. एक संघ असलेली शिवसेना, भारतीय जनता पक्षाची मजबूत साथ, RPI त्यांचा जो मित्र पक्ष आहे RPIची मिळाली त्यांना साथ आणि त्यांनी 2014 मध्ये शेतकरी कामगार पक्षाकडून निवडणूक लढवली होती. त्यामुळे शेका पक्षाच्या जे काय नेत्यांचं जाळं होतं, कार्यकर्त्यांचं जे काय जाळं होतं, त्यांच्याशी असलेला त्यांचा संवाद याचा फायदा घेत 2019ची निवडणूक महेंद्र थोरवे यांनी 18,000हून अधिक मतांनी सुरेश लाड यांना लीड देत जिंकली. 2019ला पराभूत झाल्यानंतर सुरेश लाड काही काळ म्हणजे राजकारणापासून बाजूला गेले होते. अनेक कार्यक्रमांमध्ये ते दिसत नव्हते. संघटनात्मकदृष्ट्या सगळ्याच गोष्टी चुकीच्या होत होत्या, संघटना विस्कळीत झाली होती. म्हणजे आता जे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्याशी त्यांचा संघर्ष, म्हणजे त्यावेळेस अशी चर्चा होती, असं बोललं जात होतं की तटकरे कुटुंबाने सुरेश लाड यांचा पराभव कसा होईल पाहिलं वगैरे वगैरे अशा चर्चा झाल्या. तत्पूर्वी सुरेश लाड सुद्धा शिवसेनेतनं उमेदवारी करतील, अगदी मातोश्रीवरती AB form आहे ते निघालेत आणि ते शिवसेनेतनं लढतील, अशा प्रकारच्या अनेक चर्चा 19च्या निवडणुकीमध्ये झाल्या होत्या. परंतु त्या सगळ्यांना चर्चांना पूर्णविराम देत महेंद्र थोरवे यांनी पक्षाची अधिकृत उमेदवारी घेतली आणि ती निवडणूक मोठ्या मतांनी जिंकली सुद्धा. 2019 नंतर राष्ट्रवादी जे काय वर्चस्व होतं कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये, त्या मतदारसंघाला कुठेतरी धक्का लागतो की काय अशी परिस्थिती काही काळ निर्माण झाली होती. महेंद्र थोरवे आक्रमकपणे काम करत होते तर सुरेश लाड पूर्णपणे बॅकफुटवरती होते आणि त्याचा फायदा शिवसेनेला संघटनात्मकदृष्ट्या झाला. दुर्दैवाने किंवा सुदैवाने एकमेकांच्या विरोधात लढलेले म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना भाजप असा त्यावेळेस खरं तर सामना झाला होता. परंतु सगळी समीकरणं राज्यातली बदलली आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे तीन पक्ष एकत्र आले आणि उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे पुन्हा मतदारसंघातलं सगळं समीकरण बदललं. ज्या सुरेश लाड आणि ज्या म्हणजे सुरेश लाड विरुद्ध महेंद्र थोरवे असा सामना झाला होता, ते दोन्ही एकमेकांच्या विरोधात लढलेले पक्ष सत्तेत आले. त्यामुळे ते वातावरण सगळं चांगलं राहील, चित्र मतदारसंघातलं चांगलं राहील, विकास कामं मोठ्या प्रमाणात होतील असं वाटत असतानाच दोघांमधला संघर्ष टोकाला गेल्याचं कर्जत मतदारसंघातल्या सर्व जनतेने पाहिलंय. मग प्रशासकीय भवनाचं भूमिपूजन असेल, तुमचा कर्जतचा श्रीराम पूल असेल, अशी अनेक कामं आहेत जी सुरेश लाड यांच्या कार्यकाळात त्यावेळेस मंजूर झाली होती आणि त्याची भूमिपूजन करून श्रेय घेण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे यांच्याकडून केला जातो असा आरोप सुरेश लाड यांच्याकडून केला जात होता. विशेष म्हणजे जाहीर सभांमध्ये महेंद्र थोरवे यांच्याकडून सुरेश लाड यांनी 15 वर्षात विकास कामं केलीच नाहीत अशा प्रकारची वक्तव्य केली जात होती, अशा प्रकारचा आरोप केला जात होता. त्याला सुरेश लाड यांच्याकडून उत्तर दिले जात होते. अगदी जाहीर चर्चा करूया, कपालेश्वर जे मंदिर आहे टिळक चौकात कर्जतमध्ये, तिथे चर्चेला मी तयार आहे, तुम्ही कधी या चर्चेला, असं जाहीर आव्हान सुरेश लाड यांच्याकडून देण्यात आलं. त्याला प्रति आव्हान महेंद्र थोरवे यांनी दिलं. अर्थात ती चर्चा जरी झाली नाही तरी परंतु कर्जतचं राजकीय वातावरण त्यावेळेस ढवळून निघालं होतं, हे सत्य आहे. एकमेकांच्या विरोधात म्हणजे राजकीय टोकाचा संघर्ष कर्जत मतदारसंघाने थोरवे विरुद्ध लाड हा पाहिला आहे 5 वर्षापूर्वी, म्हणजे मागच्या 5 वर्षात. आणि 2.5 वर्षानंतर सत्तेत म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, मधल्या काळात कोरोना आला, कोरोनाची 1.5-2 वर्ष वाया गेली सगळी आणि मधल्या म्हणजे 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपत असतानाच एकनाथ शिंदे यांनी उठाव केला आणि जे काही 40 आमदार एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले त्यामध्ये महेंद्र थोरवे सुद्धा होते. महेंद्र थोरवे शिंदे गटात गेले, शिवसेनेचे 2 भाग झाल्याचं झाले आणि जे काही ठाकरे गटाला जे काय म्हणजे ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे शिवसैनिक जागेवरच राहिले, स्थिर राहिले. बाकी काही शिवसैनिक जे होते ते महेंद्र थोरवे यांच्यासोबत गेले, त्याच्यामध्ये अनेक नेते होते. शिवसेना इथं संपली, ठाकरेंची शिवसेना असं वाटत असतानाच नितीन सावंत हे कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक होते, गटनेते आहेत, त्यांच्या खांद्यावर उपजिल्हा प्रमुख पदाची धुरा देण्यात आली आणि त्यांनी संघटनेला उभारी देण्याचा प्रयत्न केला. 2.5 वर्षात त्यांनी छान म्हणजे अगदी कासवाच्या गतीने काम केलंय, परंतु संघटना टिकून ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी प्रामाणिकपणे केलाय. मधल्या काळात अनेक नेते, आता निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा ठाकरे गटातून अनेक नेते जरी गेले असले तरी शिवसैनिक जे सावंत आहेत त्यांच्यासोबत ठामपणे, ठाकरेंच्या सोबत ठामपणे असल्याचं चित्र या मतदारसंघात निश्चितपणे पाहायला मिळते. एकीकडे ठाकरेंच्या शिवसेनेत फूट पडली, ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध शिंदे शिवसेना अशा 2 शिवसेना झालेल्या असतानाच नुकत्याच म्हणजे वर्ष दीड वर्षापूर्वी अजित पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडले, शरद पवार आणि अजित पवार असे 2 राष्ट्रवादीचे पक्ष निर्माण झाले आणि सुरेश लाड जे माजी आमदार होते आहेत त्यांनी शरद पवारांच्या सोबत राहणं पसंत केलं, तर सुधाकर घारे आपल्या सहकाऱ्यांना बाहेर घेऊन, सहकाऱ्यांसोबत घेऊन मूळ पक्षातून बाहेर पडून त्यांनी अजित पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. अजित पवार यांच्या सोबत गेल्यानंतर सुधाकर घारे यांनी पक्ष वाढेल कसा, संघटना वाढेल कशी, आपल्याकडे इनकमिंग कशी होईल, संघटना मजबूत कशी होईल याच्याकडे प्राधान्यानं पाहिलं, संघटना वाढण्यासाठी प्रयत्न केले. त्यांना सुरुवातीपासूनच विधानसभेची निवडणूक लढवायची होती. अर्थात 2019ला ज्यावेळेस सुरेश लाड यांनी विधानसभा मी लढणार नाही असं त्यावेळचे नेते तटकरे यांना सांगितलं होतं, सुनील तटकरे यांना कर्जतला, त्यावेळी सुधाकर घारे यांचंच नाव पुढे आलं होतं. त्यामुळे 19 पासून त्यांच्या मनात ती इच्छा होतीच. रायगड जिल्हा परिषदेचे सदस्य, उपाध्यक्ष पद अशा सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर आणि संघटना बांधल्यानंतर त्यांनी त्या पद्धतीने सगळे प्रयत्न सुरू केले. हे सगळं सुरू असताना मधल्या काळात सुरेश लाड राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेले. त्यांच्यासोबत जे काही त्यांचे मोजके सहकारी होते त्यांना घेऊन त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नागपूरमध्ये भाजपचा मार्ग स्वीकारला आणि ते आता भाजपवासी झालेत.
सुधाकर घारे महायुतीत, सुरेश लाड महायुतीत आणि महेंद्र थोरवे सुद्धा महायुतीत. जे तिघे एकमेकांचे विरोधक आहेत ते तिघेही नेते एकमेकांचे कट्टर विरोधक, राजकीय कट्टर विरोधक, ते एकाच ठिकाणी आल्याचं चित्र या निमित्ताने पाहायला मिळालं. अर्थात व्यासपीठ त्यांनी कधीही शेअर केलं नाही, परंतु महायुतीत शिंदे गट, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री, त्यामुळे शिंदे गट महायुतीत, देवेंद्र फडणवीसांचा भाजप महायुतीत, त्यामुळे सुरेश लाड महायुतीत आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी महायुतीत, त्यामुळे सुधाकर घारे सुद्धा महायुतीत, असं चित्र मागच्या काही दिवसात आपल्याला पाहायला मिळत होतं. विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या, सुधाकर घारे यांना खात्री होती की महायुतीकडून, म्हणजे जे ते ज्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होते तर राष्ट्रवादीकडून त्यांना उमेदवारी मिळेल अशी त्यांना खात्री होती, परंतु त्यांना काही उमेदवारी मिळाली नाही. अर्थात इथले विद्यमान आमदार महेंद्र थोरवे असल्यामुळे त्यांनाच पक्षाने संधी दिली आणि महेंद्र थोरवे यांना उमेदवारी मिळणार हे लक्षात आल्यानंतर सुधाकर घारे यांनी बाहेर पडत अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासह कर्जत आणि खालापूर तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, लोकप्रतिनिधी असतील, या सगळ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आणि सुधाकर घारे यांना पाठिंबा दिला. सुधाकर घारे यांनी अपक्ष म्हणून फॉर्म भरलाय. महेंद्र थोरवे शिंदे गटाकडून लढतायत, शिंदे गट म्हणजे महायुतीकडून लढतायत, त्यांना भाजप असेल, RPI असेल यांची साथ आहे आणि नितीन सावंत हे महाविकास आघाडीकडून लढतायत, म्हणजे ठाकरेंची शिवसेना असेल, काँग्रेस असेल, शेका पक्ष असेल, शेका पक्षाने अर्थात त्यांना अजून पाठिंबा दिलेला नाहीये, महाविकास आघाडीकडून लढतायत. अत्यंत तुल्यबळ अशी तिरंगी लढत कर्जत विधानसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता महेंद्र थोरवे हे विद्यमान आमदार असल्यामुळे शेवटी सत्तेत असलेल्या माणसाच्या विरोधात केव्हाही वातावरण असतं, म्हणजे त्यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामं केली असा दावा ते करतायत, त्याला खोडून काढण्याचं काम सुधाकर घारे करतायत. यांनी विकास झालेलाच नाही, जो काही विकास झालाय तो त्यांच्या ऑफिससमोरच झालाय, घरासमोरच झालाय, अशा प्रकारचे आरोप सुधाकर घारे यांच्याकडून केला जातोय. अगदी जोरदार दावे प्रतिदावे होत आहेत, दररोज पत्रकार परिषदा घेतल्या जात आहेत, एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत, वातावरण अगदी ढवळून निघाले, वातावरण अगदी तापले. मध्ये मध्ये कधीतरी नितीन सावंत सुद्धा दिसत आहेत, नितीन सावंत सुद्धा कधीतरी मध्ये मध्ये महेंद्र थोरवे यांच्यावरती बोलताना आपल्याला दिसत आहेत. महेंद्र थोरवे इथले विद्यमान आमदार असल्यामुळे साहजिकच सगळा फोकस किंवा जी काय टीका होती ती महेंद्र थोरवे यांच्यावर होणं स्वाभाविक आहे, कारण 5 वर्षे ते इथले आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात बोलल्यानंतरच लोक आपल्याला मतं देतील हे सुधाकर घारे यांना समजून चुकल्यामुळे ते सुरुवातीपासून अगदी 1.5-2 वर्षापासून त्यांनी टार्गेटच महेंद्र थोरवे यांना केलंय. वेगवेगळ्या पद्धतीने ते कसे चुकीचे आहेत, कशा पद्धतीने ठेके घेतले जातात, सगळी नातेवाईकांना कशी कामं दिली जातात, अशा प्रकारचे आरोप सुधाकर घारे यांनी करून इथलं जे वातावरण आहे राजकीय ते पेटवण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून, एक नेता म्हणून प्रामाणिकपणे केले. महेंद्र थोरवे यांच्याकडून किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांकडून, त्यांच्या समर्थकांकडून याला उत्तर दिलं जात असलं तरी सुद्धा ज्या टीका होत आहेत त्या आमदार थोरवे यांच्यावरतीच होताना दिसत आहेत. खरं तर या मतदारसंघाचा जर का आपण विचार केला तर कर्जत आणि खालापूर असे दोन तालुक्यात हा मतदारसंघ विभागला आहे. ते कर्जत तालुक्यात सर्वाधिक मतदान आहे. कर्जत तालुक्यात नेरळ शहर आहे, माथेरान शहर आहे, कर्जत शहर आहे आणि मग सगळा आदिवासी पट्टा, ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणात आहे. मतदान मोठ्या प्रमाणात कर्जत तालुक्यात आहे. खालापूरला आपण आलो की खालापूर नगरपंचायत, खोपोली ही मोठी नगरपंचायत, खोपोली ही नगर परिषद मोठी आहे, सर्वाधिक जास्त मतदान तालुक्यातलं खोपोलीत आहे. 4 पंचायत समिती वार्ड आहेत ग्रामीण भागातले, असं मिळून हा मतदारसंघ बनला आहे. खरं तर ज्या ज्या वेळेस निवडणूक होते त्यावेळेस राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा सामना मागच्या 5 विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळाला आहे. यावेळी मात्र परिस्थिती वेगळी आहे. यावेळी 2 शिवसेना विरुद्ध अपक्ष असा सामना आहे. आता अर्थात जर का आपण मागचा काही निवडणुकात म्हणजे 2009 असेल, 2014 असेल, ह्या निवडणुकाचा जर का विचार केला तर जी काय फूट झाली किंवा जे काय दोन भाग झाले, दोन उमेदवार शिवसेनेत झाले, त्यावेळेस त्याचा फायदा राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळाल्याचं चित्र होतं. तशा प्रकारचे निकाल 2009 आणि 2014 आल्याचं आपण पाहिलं. 2019ला बंडखोरी झाली नव्हती, त्यामुळे 2019ला महेंद्र थोरवे यांना आरामात विजय मिळवता आला. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. शिवसेनेचे दोन भाग झाले आहेत. नितीन सावंत ताकद लावून लढत आहेत, उद्धव ठाकरेंच्या सभा होण्याची शक्यता आहे, आदित्य ठाकरे सभेला येत आहेत, मोठे नेते त्यांच्या प्रचारात आहेत आणि जे शिवसैनिक जे प्रामाणिक राहिले त्यांच्यासोबत ते सगळे जोर लावून काम करतात दिसत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचं आव्हान सुद्धा महेंद्र थोरवे यांच्यासमोर आहेच, जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर अपक्ष सुधाकर घारे यांनी सुद्धा मोठं आव्हान महेंद्र थोरवे यांच्यासमोर उभं केल्याचं चित्र या मतदारसंघात पाहायला मिळते. खरं तर महेंद्र थोरवे यांच्या विरोधात सुधाकर घारे अपक्ष परिवर्तन विकास आघाडी असे त्यांनी त्यांच्या याला नाव दिलेलं आहे. परिवर्तन विकास आघाडीच्या नावा खाली बॅनर खाली सुधाकर घारे अपक्ष म्हणून लढत असले तर ते वारंवार आपल्याला अदृश्य शक्तींचा आशीर्वाद असल्याचं बोलतायत. आता ह्या अदृश्य शक्ती म्हणजे कोण याची चर्चा मतदारसंघात सुरू आहे. अदृश्य शक्ती म्हणजे कोण? सुनील तटकरे का? अदृश्य शक्ती म्हणजे रवींद्र चव्हाण का? अदृश्य शक्ती म्हणजे शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील का? अशा चर्चा सुरू आहेत. अर्थात त्यांनी कधी कोणाचं नाव घेतलेलं नाही, परंतु आपल्याला अदृश्य शक्तींचा मोठा पाठिंबा आहे आणि अदृश्य शक्तींच्या पाठबळावरती आपण ही विधानसभेची निवडणूक जिंकणारच असा दावा सुधाकर घारे यांच्याकडून केला जातोय. आता जे दोन उमेदवारांचं आव्हान महेंद्र थोरवे यांच्या समोर आहे, त्यापैकी नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांचं आव्हान परतवून लावण्याची जबाबदारी महेंद्र थोरवे यांच्यावर आहे. महेंद्र थोरवे यांचे कार्यकर्ते असतील, नेते असतील, पदाधिकारी असतील, प्रचारात उतरल्याचं चित्र आहे. जोरदार सगळेजण प्रचार करताना दिसत आहेत. परंतु जे मतदारसंघातलं वातावरण आहे ते वातावरण शेवटी जे उमेदवार, जो आमदार असतो त्याच्या विरोधात थोडंसं वातावरण असतं, कारण कितीही कामं केली तरी काही गोष्टी झालेल्या नसतात आणि त्यामुळे ते वातावरण विरोधात असतं. त्याचा फटका महेंद्र थोरवे यांना बसतो का हे पाहावं लागेल. एकीकडं नितीन सावंत आणि सुधाकर घारे यांनी दोन्ही बाजूने महेंद्र थोरवे यांना घेरला असताना जे काही चक्रव्यूह या दोघांनी रचलंय त्यातून बाहेर पडत महेंद्र थोरवे यांना ही निवडणूक जिंकण्यासाठी कठोर प्रयत्न करावे लागतील, कठोर परिश्रम घ्यावे लागतील. अपक्ष असलेल्या सुधाकर घारे यांच्यासोबत एकही नेता नाहीये, त्यांच्या सभा सुद्धा होतील का नाही शंका आहे, कारण बोलायला कुणीच नाहीये, कुठल्याच नेत्याचा बॅनरवर त्यांचा फोटो नाही, केवळ सुधाकर घारे या नावाखाली ते या निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि आपण ही निवडणूक जिंकणारच असा दावा ते करताना दिसतात. आता कोरोनाचा जर काळ आपण पाहिला तर कोरोनाच्या काळात सुधाकर घारे यांनी अनेकांना कर्जत तालुक्यात विशेष म्हणजे मोठी मदत केली. त्यामध्ये आदिवासी असतील, आदिवासी समाजाचं मोठं प्रमाण होतं, गरिबांना धान्य असेल, जीवनावश्यक वस्तू असेल, हे असतील, हे देण्याचं काम सुधाकर घारे यांनी केलं आणि त्याची जाणीव ज्यांना आहे ते सुधाकर घारे यांच्यासोबत राहतील असा विश्वास त्यांना आहे. मधल्या काळात पाण्याची टंचाई होती, खालापूर आणि कर्जतमध्ये प्रत्येक गावात टँकर पाठवण्याचं काम सुधाकर घारे यांनी केलंय, अनेकांना नोकरी लावण्याचं काम केलंय. अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या प्लस म्हणून त्यांना फायदेशीर ठरू शकतात. महेंद्र थोरवे यांनी केलेली विकास कामं, सुधाकर घारे यांनी केलेली ह्या सगळ्या गोष्टी आणि नितीन सावंत यांच्या सोबत असलेली सहानुभूती, <coughs> कारण उद्धव ठाकरे यांना पाय उतार व्हावं लागलं मुख्यमंत्री पदावरून आणि त्याच्या मधल्या काळात त्यांना जो काय ते आजारी होते, दोन भाग झाले पक्षाचे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सहानुभूतीचा फायदा नितीन सावंत यांना पण होऊ शकतो. त्यामुळे ही जी तिरंगी लढत आहे ती लढत कोण जिंकतं हे आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला 20 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार आहे, कारण तीनही उमेदवार तुल्यबळ आहेत, तीनही उमेदवार आपापला प्रचार करताना दिसत आहेत, तीनही उमेदवार विजयाचा दावा करताना दिसत आहेत, आरोप प्रत्यारोप करतायत एकमेकांवरती, अगदी टोकाचा म्हणजे बॅनर फाडण्यापर्यंतचा संघर्ष या मतदारसंघात पहिल्यांदाच पाहायला मिळतोय. एखाद्या उमेदवाराचे बॅनर कोणीतरी फाडलेत विधानसभेच्या निवडणुकीत, असं चित्र यावेळेस नव्हतं, म्हणजे मागे कधी नव्हतं, ते यावेळेला पाहायला मिळते. अगदी ग्रामपंचायतीची निवडणूक असल्यासारखी ही निवडणूक लढली जाते आणि त्यामुळेच विजय नक्की कोणाचा होईल हे सांगणं आता तरी कठीण आहे. वातावरण जरी पेटलं असलं, वातावरण जरी तापलं असलं, अगदी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात जरी आपण असलो तरी मतदार राजा कोण काय निर्णय घेतात, ते रिक्षासमोरचं बटन दाबतात, धनुष्यबाणासमोरचं बटन दाबतात की मशालीच्या समोरचं बटन दाबतात, हे आपल्याला पाहावं लागेल. विधानसभेला या 9 म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीत या 9 एकूण उमेदवार आहेत, परंतु खरी लढत या तिघांमध्येच आहेत. कर्जत खालापूरचा पुढचा आमदार कोण होतोय याची जशी तुम्हाला उत्सुकता आहे तशी ते आम्हालाही उत्सुकता आहे. ही उत्सुकता आणखी आपल्याला काही दिवस वाट पाहावी लागेल. 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला या मतदारसंघातला आमदार कोण असेल याचं चित्र स्पष्ट होणार आहे. तोपर्यंत आपण वाट पाहूयात आणि जे उमेदवार या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत त्या सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबूयात.